नमस्कार, माझं नाव योगेश भास्कर पेटकर. मी जव्हार पालघरहून आलोय. माझ्या कवितेचं नाव आहे अश्रू. नेहमीप्रमाणे आजही ती त्याला भेटायला समुद्र किनाऱ्यावर गेली. तो आजही येईल याची तिला खात्री होती, पण तो काही आला नाही. त्याचा मोबाईलही not reachable होता, पण ती त्याची त्याच्या फोनची आतुरतेने वाट बघत होती. समुद्राच्या लाटा सारखं तिचं मन वेधून घेत होत्या. ती समुद्राच्या लाटांकडे बघत आतुरतेने त्याची वाट बघत होती. जणू त्या लाटांमधून तोच आपल्याकडे धावत येतोय असा भास होत होता तिला. हळूहळू लाटा दूर जाऊ लागल्या, तसं तसं तिचं मन अजूनच घाबरू लागलं. हा अजून कसा आला नाही, हा अजून कसा आला नाही, सॉरी, असा विचार करत ती त्या बुडत्या सूर्याकडे एकटक बघत होती. अशी पाहत होती की त्या सूर्याला तो कुठे आहे असं विचारायचंय. पण असा विचार करता करता सूर्य सूर्य बुडून गेला. सूर्य कधी बुडाला हे तिला कळालंच नाही. ती कधी वाळूवर दोघांची नावे रेखाटत होती, तर कधी दोघांनी मिळून सजवलेलं घर. दोघांच्या भावी संसाराची स्वप्ने तिला बसल्या बसल्याच भविष्यात घेऊन गेली. पण दोघांचं हे प्रेम आज संपुष्टात आलंय याची तिने तिला पुसटशीही कल्पना नव्हती. तिला त्याच्यासोबत अनुभवलेल्या अनुभवलेल्या प्रत्येक क्षणांचे स्मरण होत होते. बघता बघता खूप अंधार झाला. समुद्राच्या लाटाही खूप दूर निघून गेल्या. ती एकटी पडली, ती एकटी पडली. नाही नाही, तिच्या सोबतीला होते ना तिचेच अश्रू, तिचेच अश्रू. धन्यवाद.